ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मांजरीवाडी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते पूजन. मांजरीवाडी येथे चिकोडी सदलग्याचे आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी येथील विकास कामासाठी एक कोटी व समुदाय भवन बांधकामासाठी एकावन्न लाख सेहेचाळीस हजार रुपये अनुदान मंजूर केलं. त्या मंजूर कामाचा शुभारंभ आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते करण्यात आला. मांजरीवाडी हे छोटं गाव असलं तरी त्याचा विकास व्हावा व गावची शान वाढावी यासाठी विकासासाठी लागणारी मदत आम्ही देत राहू. त्याचप्रमाणे मांजरीवाडी येथील वीज केंद्राची विद्युत क्षमता एकशे दहा मेगावॅट असून यापुढे अधिक वीज गरजेची असल्याने दोनशे वीस मेगावॅट करून देऊ, असे आमदार गणेश हुक्केरी यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अशोक हावळे यांनी मांजरीवाडीचा विकास हुक्केरी पितापुत्रांनी केला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आजपर्यंत वीस कोटी रुपयांची कामे झाली आहेत. मांजरीवाडी येथील रस्ते, गटारी, शेतीकडे जाणारे रस्ते चांगले केले जाणार आहेत. भरघोस अनुदान मंजूर करून येथील विकास कामांना चालना दिल्यामुळे गावचा कायापालट झाला असून आदर्श गाव म्हणून नावरूपास येणार आहे. याचे सर्व श्रेय हुक्केरी पितापुत्रांना जातं, असं त्यांनी सांगितलं. यावेळी पांडुरंग माने म्हणाले, मांजरी गावासाठी आमदार हुक्केरी पितापुत्रांकडून भरघोस निधी मिळाला असून यामुळे मांजरी गावातील गटारी, बाजारपेठेतील रस्ते व गावच्या सभोवताली जाणारे रस्ते तसेच गल्लीपोळात पेवर ब्लॉक घालण्यात आले आहेत. त्यामुळे स्वच्छ मांजरी, सुंदर मांजरीचं स्वप्न साकार होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संजय नरवाडे, श्रीधर दाभोळे, सुकुमार हावळे, मारुती पवार, कृष्णा चव्हाण, रणजित हावळे, महावीर वसवाडे, महादेव हावळे, बापू खोत, बाळू धाय धायारकर बाळू धायारकर, विक्रम नाईक, गुंडाप्पा नरवाडे, संदीप वाडकर, अशोक घाडगे, शकील मुल्ला, पोपट लामकाणे, शिवा लोकुरे, संतोष तोरसे, सुरेश पाटोळे, सागर यादव, शहाजी खोत, विठ्ठल अळगुंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बजरंग रोडे, मांजरी.